नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निकडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 5 सप्टेंबर 2024, वार गुरुवार, सायंकाळचे वाजले 4 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याचा बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, जवळपास आज आवकेचा विचार करता आवक फक्त एक शेड इतकी आवक आहे आणि बाजारभाव चालू आहे जवळपास 4000 ते 4200 4300 चालू होतं सकाळी. आता बघू बाजारभाव काय चालू आहे सरासरी. आता निलाव चालू झाला आहे, बघू विचारून शेतकऱ्यांना. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. कांद्याचा पण बाजारभाव आजपासून आपण टाकणार आहे सायंकाळचे निलाव. का दे काय भाव गेली काका? 3600 रुपये. 3600 रुपये खा दे. काय गेला? 3875 रुपये. हा पण खाकी कलर मध्ये सुपर आहे. काय बघायला? 3831 रुपये चालू आहे अजून निलाव मित्रांनो, बघू शकता तुम्ही. कुठले काका?
वडाळी नजीक.
वडाळी नजीक. काय बघायला आपला?
3831.
किती माल शिल्लक आहे अजून आपल्याकडं?
100 क्विंटल हा.
आहे का अजून? बरं आहे, चालेल चला.
चालेल, ओके.
आपलं बियाणं कोणतं आहे?
बियाणं नाही, बियाणं दुसरीकडून आणले आम्ही.
दुसरी कोण आणले का? ठीक आहे, चालेल. कुठला आहे काका माल? काय भाव गेला? 3800 रुपये. सुपर आहे मित्रांनो. काय भाव गेला?
3899.
कुठला माल आहे? उंबरखेड. 3899.
कोणते तुमचं?
4000 रुपये का? कुठला कांदा आहे?
लोक
जोपूळ. काका काय गेला? काव काय गेला?
पाहता कोणी बी.
काय गेला?
3871.
3871. खात काय गेली?
2500 रुपये.
2500 रुपये. 3800 रुपये मित्रांनो. सुपर आहे कलर मध्ये. काय भाव गेला बुवा?
3870.
3870. कुठला माल?
कोळगाव.
कोळगाव. मीडियम मध्ये मित्रांनो. काय भाव गेला बुवा?
हा, 3856.
3856.
76.
कुठला आहे माल?
जिल्हा पिंपळगाव.
पिंपळगावचा. काय भाव गेला बुवा?
3970.
3970. कुठला आहे माल?
तात्याना.
व्हरायटी कोणती, म्हणजे उळं कोणता होतं?
प्रसाद.
प्रसादचं आहे का? ठीक. काय भाव गेला?
4036.
4036. मित्रांनो, सुपर आहे, मोठा आहे. कुठला आहे माल?
तात्याने.
दात्या नाही. काय गेला बुवा?
4100.
4100. कुठला आहे माल?
शिंगाशी.
शिंगाशी. कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे?
येलोरा बिया नाही.
येलोर आहे का? किती माल शिल्लक किती अजून आपलं?
काय नाही, 5 एक ट्रॅक्टर आहे.
हा ना, ठीक. काय भाव गेला हा?
4000.
4000 रुपये. सुपर आहे मित्रांनो. हा काय भाव गेला?
4000 रुपये.
कुठला आहे माल?
चितेगाव.
चितेगाव. मीडियम मध्ये. काय भाव गेला? काय गेला?
3935.
3935 रुपये.
काय गेला? 4000. कुठला आहे माल? काय भाव गेला? काय भाव गेला हा?
4170.
कुठला आहे?
अंबिका बाजार.
ठीक. कुठला आहे काका माल? काय भाव गेला? हा, 458. कुठला आहे माऊली माल? कुठला आहे?
हा.
काय भाव गेला?
3951.
3951 रुपये. काय भाव गेला काका?
4055.
कुठला आहे माल?
रेडगाव.
बियाणं कोणतं आहे?
बियाणं आहे ना, घरगुती बनवलेलं बियाणं आहे.
घरगुती आहे का? ठीक आहे, चालेल. गेला?
4009.
4090 रुपये. ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारे सरासरी जर बघितलं तर 38, 39, 40, 41 अशी रेंज संध्याकाळच्या मार्केटची चालू आहे. तुम्ही बघू शकता, सध्याचा निलाव चालू आहे आणि सुपर मालाला जवळपास 4100 रुपये, 4150 रुपयेपर्यंत आपल्याला हायस्ट बघायला मिळालं. सायंकाळचे निलाव आहे हा मित्रांनो पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.